आहे. मी इथं UGC मध्ये काम करतो आणि माझ्या मुलाला एक आजार होता थॅलेसेमिया म्हणून. मी त्याला एका महिन्याच्या अगोदरच ब्लड सोडायचो, त्याचं ब्लड चेक करत होतो आणि आमच्या कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून आहे विकास सर. मी त्यांच्याकडे एक दिवस सुट्टी मागायला गेलो की सर, असं असं प्रॉब्लेम आहे माझ्या मुलाला की मी त्याला ब्लड सोडासाठी घरी चाललो, तर मला एक दिवस सुट्टी पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे एक औषध आहे अमृत ज्यूस म्हणून, ती त्याला दे आणि त्याचं बघ काय फरक पडतं की काय. मी ती बॉटल घेतली. आज त्याला 15-20 दिवस झाले. मी आज ब्लड चेक केलं आणि त्याचं ब्लड 15 दिवसातच म्हणजे 2-2.5 पॉईंट वाढलेला आहे आणि त्याचा खूप फरक वाटतोय मला.
औषध किती दवाखाने केले?
हा, ते पण मी भरपूर दवाखाने केले त्याला. आपल्या नाशिकहून आणलं, औरंगाबाद, बुलढाणा, भरपूर ठिकाणी घेऊन आलो मी त्याला. 3-3.5 लाख रुपये लावले त्याला आम्ही, पण त्याचा कुठंच फरक नाही. म्हणजे त्याला फक्त ब्लडच एक गरज होती त्याची बस, की त्याचा दुसरा इलाजच नाही होता कुठं. त्याला फक्त ब्लड सोडायचं, असं महिना आला की त्याला ब्लड सोडायचं एका महिन्यात. हे करू करू खूप कंटाळा होतोय. पण आमच्या सरांनी मला ते एक बॉटलचं नाव सांगितलं, त्यांनी असं जे सांगितलं, मला व्हिडिओ दाखवले की याच्यामुळे असे जे आजार होतात की हे रिकवर होतात, म्हणून ती बॉटल मी घेतली तर त्याला मला 15 दिवसातच खूप त्याचा अनुभव आला आहे.
पहिले किती हे व्हायचं, ब्लड किती असायचं पहिलं महिन्याला? आता आज 20 तारीख आहे.
हा, तर
मागच्या महिन्यात 20 तारखेला किती ब्लड होतं? म्हणजे ब्लड चढवल्यानंतर?
ब्लड चढवल्यानंतर म्हणजे असं 4 पॉईंट 5 पॉईंट होतं आणि ब्लड चढवायच्या अगोदर म्हणजे 2 पॉईंट, 1 पॉईंट, असं 1.5 पॉईंट. आणि आता एक बॉटल घेतल्यानंतर 15 दिवसात त्याचं ब्लड आहे 6.5 पॉईंट.
रिपोर्ट.
म्हणजे
हां हां हां.
म्हणजे खूप काही फरक वाटतोय मला त्याचा.
काही रिपोर्ट झाला. बाकी मग अजून किती म्हणजे कुठल्या कुठल्या डॉक्टरनं काय सांगितलं होतं तुम्हाला?
डॉक्टरनेच फक्त डॉक्टर, कुठल्या डॉक्टरकडे गेलो की ते बोन मॅरोचं ऑपरेशन करावं लागेल, असं तसं.
हम्म, हम्म.
मी त्यांना म्हटलं, सर म्हटलं तुम्ही गॅरंटी घ्या, मी ऑपरेशन करायला तयार आहे, तयार आहे म्हटलं त्याचं. नाही म्हणे की याचा इलाज कुठंच नाही म्हणे आणि याचं ऑपरेशन करा म्हणे तुम्ही, सक्सेस झालं तर झालं म्हणे, 100 जणांमधून एखादा सक्सेस झालं तर झालं म्हणे, नाहीतर नाही होऊ शकत म्हणे. म्हणून
आता लोकांना काय सांगू इच्छिता तुम्ही या बॉटलबद्दल?
ही बॉटल सर म्हणजे एक जादूच आहे. कसं तर ते माझ्या मुलासाठी खूप चांगली आहे आणि याच्यामध्ये कमीत कमी 42 ते 43 जडीबुटी आहे याच्यामध्ये. आयुर्वेदिक, सगळे आयुर्वेदिकच आहे, दुसरं कोणतंच काही हे नाही याच्यामध्ये, असं केमिकल वगैरे हे ते काहीच नाही आहे. आणि याचा खूप चांगला हे आहे याचं, म्हणजे फरक खूप चांगला पडतो याचा मला.
हम्म.
तर हे बघा, एक मिनिट. हे बघा, याचं रक्त आजच्या डेटला, आज तारीख आहे 20/1/2024, रक्त आहे 6.6. ह्याच्या आधी हेच रक्त ब्लड भरायच्या आधी 2.20, 2.50, 1.50 हे असायचं. याचं जवळजवळ 4 पॉईंटनं रक्त वाढलेलं आहे आणि हीच ताकद आहे आपल्या रियांची. ओके, धन्यवाद.